नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. सांगलीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. वाढदिवसाचा कार्यक्रम काही क्षणातच रक्तपातात बदललाय. दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते यांची मध्यरात्री निर्घृण हत्या करण्यात आली आहे. पाहूयात नेमकं प्रकरण काय. सांगली शहरातील गारपीर चौकात मंगळवारच्या मध्यरात्री ही थरारक घटना घडली. माहितीनुसार दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष सांगली शहरातील गारपीर चौकात मंगळवारच्या मध्यरात्री ही थरारक घटना घडली. माहितीनुसार दलित महासंघ गटाचे संस्थापक अध्यक्ष उत्तम जिनाप्पा मोहिते हे स्वतःच्या वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करत होते. याचवेळी संशयित गुन्हेगार शाहरुख शेख आपल्या साथीदारांसह कार्यक्रम स्थळी आला. शुभेच्छा देण्याच्या बहाण्याने स्टेजवर गेल्यानंतर त्याने अचानक धारदार हत्याराने मोहिते यांच्या पोटावर आणि मानेवर वार केले. क्षणातच आनंदाचे वातावरण भीषण गोंधळात बदलले. समर्थकांनी आरोपींना पकडताच संतापाच्या भरात त्याच्यावरच हल्ला केला. पोलिसांनी शेखला गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल केलं. उत्तम मोहिते यांना तत्काळ सरकारी रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या घटनेनंतर सांगली शहरात तणाव निर्माण झाला असून गारपीर चौक परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून तपासाची चक्र सुरू केली आहेत. प्राथमिक तपासानुसार ही हत्या जुने वैमनस्य आणि राजकीय वैऱ्यातून झाल्याची शक्यता वर्तवली जाते. उत्तम मोहिते यांच्या मृत्यूने सांगलीतील राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.